शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे दुष्काळीग्रस्त परिस्थितीमध्ये आपल्या ऊस पिकाचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आपल्याला योग्य पद्धतीने जर करायचं असेल तर त्याच्यामध्ये जी फवारणी आपण करत असतोय त्याच्यामध्ये थोडेसे ह्यावर्षी बदल करावे लागणार आहेत. ह्याच्या पाठीमागची कारणं सांगतो. वेगवेगळ्या पद्धतीची संजीवकं असतील, वेगवेगळ्या पद्धतीची फर्टिलायझर असतील, वॉटर सोल्युबलमधली फर्टिलायझर असतील, चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स असेल, हे थोडंसं ह्यावर्षी आपण कमी करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांना पाण्याचं थोडासा प्रॉब्लेम येणार आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करत असतेवेळी ह्याच्यामध्ये थोडेसे बदल करायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स आपण सर्वसाधारण एक 25 ते 30 ग्रॅम प्रतिपंप वापरत होतो. तो जो काय घटक आहे चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्सचा आपण 50% कमी करायचा. म्हणजे साधारण 150 ग्रॅम जर एक एकरसाठी लागत असेल तर ते साधारण 80 ते 90 ग्रॅमच घ्यायचं. त्याचबरोबर म्युरेट ऑफ पोटॅश, आपण जे व्हाईट पोटॅश म्हणतो आहे, म्युरेट ऑफ पोटॅश, हे सर्वसाधारण 2 ते 2.5 किलो घ्यायचं. एक प्लास्टिकचा बकेट घ्या, त्या प्लास्टिकच्या बकेटमध्ये तुम्हाला हे सर्वसाधारण 2 ते 2.5 किलो म्युरेट ऑफ पोटॅश त्याच्यामध्ये ॲड करायचं. ते पाण्यामध्ये पूर्ण विरघळून घ्यायचं आणि त्याचबरोबर एक 80 ते 90 ग्रॅम हे चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स त्याच्यामध्ये टाकायचं आहे. एखादी वॉटर सोल्युबलमधली फर्टिलायझर आपल्याला जर वापरायचे असतील तर त्याच्यामध्ये 19 19 19 असेल किंवा 0 52 34 असेल, 12 61 0 असेल, हे जर वापरायचं असेल तर ते अर्धाच किलो घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ते अजून ॲड करायचं आणि हे पूर्ण तुमचं पाण्यामध्ये विरघळून घेतल्याच्यानंतर हे 1 एकरसाठी आपण वापरायचं आहे. तर अशा पद्धतीनं ही दुष्काळीग्रस्त परिस्थितीमध्ये ज्यावेळी आपण फवारणीचं नियोजन करतो आहे अशा वेळेला ही फवारणी घ्यायची आहे. हेच का घ्यायचं मित्र? बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न येणार आहेत की हेच का घ्यायचं? तर म्युरेट ऑफ पोटॅशसारखा घटक आपण एक सर्वसाधारण 15-3 आठवड्यांनी 15-3 आठवड्यांनी जर त्याचा वापर जर करत गेलो तर त्या वनस्पतीमध्ये एक प्रतिकारशक्ती निर्माण करते की माझ्याकडं पाण्याची उपलब्धता खूप कमी आहे आणि अवर्षणग्रस्त परिस्थितीमध्ये आपल्याला हे तग धरून ठेवण्यासाठी त्याच्यामध्ये एक रिजनरेटिव्ह सिस्टीम निर्माण होते आणि प्रतिकारक शक्ती निर्माण झाल्यामुळं काय होतं आहे की ही जी काय म्युरेट ऑफ पोटॅशचा घटक जो आहे तो त्या वनस्पतीमध्ये चांगल्या पद्धतीचे बदल करतो आणि पानांची जी काय काळोखी असेल ही टिकवण्यासाठी सुद्धा मदत करते आहे. त्याचं रेस्पायरेशन म्हणतो आहे, बाष्पीभवनाचा रेट जो आहे तो सुद्धा त्या ठिकाणी कमी करत आहे आणि त्याचा परिणाम तुमच्या पिकावरती सातत्यानं दिसतो आहे. जमिनीमध्ये ओलाव्याचं प्रमाण जरी कमी असलं तरीसुद्धा तुम्ही पानांच्या वाटे जर अन्नद्रव्याचं व्यवस्थापन हे अशा पद्धतीने जर केलं तर दुष्काळीग्रस्त परिस्थितीमध्ये आपल्याला शक्यतो मात करता येते. आणि ह्याच्या एक सर्वसाधारण एक 15-3 आठवड्यांनी 15-3 आठवड्यांनी असे एक 3 ते 4 फवारण्या जर तुम्ही अगदी व्यवस्थित पद्धतीने जर मॅनेज केल्या तर अवर्षणग्रस्त परिस्थितीमध्ये ही जी काय मात्रा आहे ती तुम्हाला लाभदायक ठरू शकते. अशा पद्धतीने शेतकरी मित्र खोडव्याचं जे काय अन्नद्रव्याचं व्यवस्थापन असेल किंवा लागण पिकाचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन असेल हे अशा पद्धतीने करत चला, जेणेकरून आपल्याला थोडेसे प्लस पॉईंटमध्ये किंवा टनेजमध्ये वाढ होण्यासाठी किंवा दुष्काळीग्रस्त परिस्थितीमध्ये आपलं पीक जे आहे ते तग धरून ठेवण्यासाठी अशा पद्धतीच्या मात्रा तुम्ही फवारणीसाठी वापरत चला. ह्याचा फायदा चांगल्या पद्धतीने होऊ शकतो आहे मित्र. आजचा एपिसोड आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.